सेकंड पार्ट आहे. याच्यामध्ये जर आपल्याला बघायचं जर झालं तर याने ह्या वीकली स्केलच्या चार्टला जे आहे त्याने टॅप केलं आहे आणि वीकली स्केलच्या ह्या डिस्टल लाईनला टॅप केल्यानंतर तो डेली टाईम फ्रेमच्या प्रॉक्झिमल लाईनपर्यंत आलाच नाही. मग अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस तुम्हाला बाकीचे प्राईस ॲक्शनच्या हिशोबाने तिथं गोष्टी कन्सिडर करणं गरजेचं आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर ॲटमोस्ट इथं एक डाऊन साईड जी आहे ते एक ट्रेंड लाईन जर कन्सिडर करायचं झालं तर एक साईड ट्रेंड डाऊन साईड ट्रेंडचा होता आणि त्याचं ब्रेकआउट जे आहे ह्या मंथली प्रॉक्झिमल लाईनच्या आसपास आपल्याला होताना दिसलं. आणि जर ह्या मंथली प्रॉक्झिमल लाईनच्या आसपास ब्रेकआउट आपल्याला होताना दिसतं आहे तर ॲटोमॅटिकली तुम्हाला हे कन्सिडरेशन करणं आहे की तुमचा स्टॉप लॉस या वीकली स्केलच्या डिस्टल लाईनपाशी ठेवायचा आहे किंवा या प्राईस ॲक्शनच्या कन्सोलिडेशनच्या आसपास ठेवायचं आहे. ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. म्हणून या पर्टिक्युलर चार्टवरून आपल्याला हे लक्षात येतं आहे की इथे एक नवीन झोन झालेला आहे की जो डेली टाईम फ्रेमच्या हिशोबाने एक डिमांड झोन झाला आहे आणि तो जो डेली टाईम फ्रेमच्या हिशोबाने जो न्यू डिमांड झोन झाला आहे तो याच्या आसपास आपल्याला होताना दिसतोय. आणि तो न्यू झोन डेली स्केलच्या हिशोबाने आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे, कारण आपण मंथली स्केलवरती आपल्याला जो डिमांड झोन जो तयार झाला आहे तो खालच्या बाजूला इथे आपल्याला होताना दिसतोय, परंतु आता हा एक नवीन डिमांड झोन होताना दिसला आहे आणि हे ॲडजस्टमेंट जे ते तुम्हाला येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण हे ॲडजस्टमेंट जर आले तर तुम्हाला तुमच्या एंट्री ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या तिथं लक्षात येऊ शकतात आणि त्याचा उपयोग जो आहे तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकतात. म्हणून मी याला न्यू झोन न्यू झोन मी असं याला म्हणतो. आणि ह्या न्यू झोनमध्ये प्राईसने जेव्हा टॅप केलं आहे, न्यू झोनला इथं प्राईसने टॅप केलं आहे, ॲक्च्युली आपल्याला पाठीमागील मंथली डिमांड झोनच्या हिशोबाने जो आपण झोन जो क्रिएट केला होता तो इकडं होता, परंतु ह्या प्राईस ॲक्शनच्या शिफ्टमुळे तो जो आहे तो इकडे शिफ्ट होताना दिसतोय. म्हणून आपण आपली जी एंट्री जी आहे ह्या पर्टिक्युलर कन्सॉलिडेशनच्या पॅचच्या आसपास जी इथे इन बिटवीन इकडे कुठेतरी ठेवू शकतो आणि या पर्टिक्युलर कॅन्डलचा लो जो आहे तो तुमच्यासाठी स्टॉप लॉस जो आहे तो तिथं वर्कआउट होताना दिसू शकतो. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत तो तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एंट्री ह्या झोनच्या आसपास असणार आहे आणि तुमचं जे टार्गेट जे असणार आहे अपोजिंग जो वीकली स्केलच्या हिशोबाने जो झोन जो असणार आहे तो तुमच्यासाठी टार्गेट झोनचं काम करताना आपल्याला दिसू शकतो. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्या एंट्री जर तशा पद्धतीने होऊ राहिलात तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता एंट्री ह्या झोनच्या आसपास होत आहे. हा झोन टू थोडासा वीक आहे, त्या झोनच्या आसपास किमतीने कन्सॉलिडेट केल्यानंतर बघा इथे कन्सॉलिडेशन केलं, भरपूर वेळ भरपूर दिम्मक खाल्ला आणि ते दिम्मक खाल्ल्यानंतर इथं जर तुम्ही बघितलं तर इथं इथं जर तुम्ही जर व्यवस्थितरित्या बघितलं तर किंमत जी आहे त्या ॲटमोस्ट भरपूर कन्सॉलिडेशन करत बसले. लास्ट ज्यावेळेस त्याने ब्रेकआउट केलं, ब्रेकआउट केल्यानंतर एक चांगलं मोमेंटम करत त्या झोन वनला टॅप करताना आपल्याला दिसला आणि जो की एक टार्गेट झोन जो आहे तो आपल्याला होताना दिसू शकतो. म्हणून तुमच्या एंट्री जर त्या कन्सॉलिडेशनमध्ये होऊ राहिल्या तर ॲटोमॅटिकली ते करेक्ट आहे. त्यामध्ये तुम्हाला स्टॉप लॉस तुमचं ठेवण्याचं वैयक्तिक जबाबदारी असणार आहे. ह्याच न्यू झोनच्या लोपच ठेवू शकता किंवा त्याच्यामध्ये जर तुम्हाला हायर लोज आणि हायर हायज तिथं जर होऊ राहिल्यात त्यामध्ये तुमचे जे स्टॉप्स जे आहेत ते तिथं प्लेस करताना तुम्ही दिसू शकता, depending on the style. But याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की संयम ठेवून त्या गोष्टींना तुम्ही लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण जो संयम त्या गोष्टीवरती ठेवू शकतो तो आणि तोच फक्त हे करू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये हे पण आहे, हा जो न्यू झोन जो इथं तयार जो झालेला आहे हा न्यू झोन हा वीकली तथा मंथलीमध्ये वीकली तथा मंथलीमध्ये नेस्टेड झालेला आहे, त्या दोघांमध्ये सामावलेला आहे. आणि ह्या गोष्टी तुम्हाला चार्टवरती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. असं नाही आहे की प्रीवियस तो डिमांड झोन खाली होता म्हणून तिथंच तो डेली टाईम फ्रेमचा डिमांड झोन तिथं आला पाहिजे. जर नवीन कुठं जरी बाईंग येऊ राहिली आहे त्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. त्या स्ट्रक्चरमध्ये खरेदीदारचं हिशोब कसा होऊ राहिला, प्लस ते जे लोज जे आहे ते हायर लोज हायर लोज या सिक्वेन्समध्ये चाललेत का याकडे बी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस त्या सिमेट्रीचं ब्रेकआउट तिथं होणार असतं त्या सिमेट्रीच्या ब्रेकआउटपूर्वी ट्रेन चालण्यापूर्वी त्या ट्रेनमध्ये बसणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जो कोणी ह्या गोष्टीला व्यवस्थितरित्या समजू शकतो त्या माध्यमातून त्याला त्याबद्दलची आयडिया जी ती व्यवस्थितरित्या यू येताना आपल्याला दिसू शकते. आणि हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला इथं दिसतो. जर याच्यामध्ये आपण लाँग एंट्रीसाठी जर कन्सिडर जर करायचं जर झालं तर let me show you long entries, long entries long पोझिशनमध्ये तुम्ही इथे एंट्री करताय, स्टॉप लॉस इथे ठेवू शकता किंवा इथे ठेवू शकता आणि टार्गेट जो आहे तो ॲटमोस्ट ह्या झोनच्या आसपास करू शकता आणि बघू शकता जो रिस्क रिवॉर्ड जो आहे तो तुमचा तो almost one is to three आहे. जर तो तुम्ही कमी ठेवलेला आहे तो almost one is to seven सातच्या आसपास आहे. तर हे एक मर्म असतं इथं, हे रिस्क रिवॉर्डकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. ह्या रिस्क रिवॉर्डच्या हिशोबानेच तुमचं जे काम जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला दिसू शकतो. म्हणून ॲटोमॅटिकली तुम्हाला आयडेंटिफाय करणे, ओळखणे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मार्केटमध्ये काय चाललं आहे, कुठं तो तो सप्लाय सप्लाय जो आहे तो कुठं तयार होऊ राहिला आहे त्याकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. त्याचा कुठं डिमांड जो आहे तो नवीन तयार होऊ राहिला आहे त्याकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. आणि त्या प्राईस ॲक्शनमध्ये कुठे higher lows higher lows higher lows सिक्वेन्समध्ये किंमत जाऊ राहिली, एकाच लेवलच्या आसपास होऊ राहिलं, कुठला पॅटर्न तिथं क्रिएट होऊ राहिला.
ह्याकडे लक्ष असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण तो मुद्दा ज्यावेळेस तुम्हाला ते क्लिअर होऊन जाईल त्यानंतरच त्या माध्यमातूनच तुमच्याकडे ती व्यवस्थितरित्या गोष्ट जी ती क्लिअर होताना दिसून जाईल. हे तर झालं फॉरेक्स मार्केटचं. आता आपण इंडियन मार्केटच्या काही याच्याबद्दल बोलूयात की जे कशा पद्धतीने वर्कआउट होतं आणि ते करताना कशा पद्धतीने ते काम करताना आपल्याला दिसतं, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्या पर्टिक्युलर याच्यामध्ये आपण आता डिस्कस करूयात. परंतु एक लक्षात घ्या की फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने कुठलेही trading रिकमेंडेशन्स किंवा कुठलीही गोष्ट इथं दिलेली नाही आहे. जर ह्या डेली टाईम फ्रेममध्ये जर आपण ह्या पर्टिक्युलर चार्टला जर बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला हे एक लक्षात येतं आहे की इथे जे आहे किमतीसाठी एक डिमँड झोन जो आहे तो क्रिएट होताना दिसतोय आणि वरच्या बाजूला ॲटोमॅटिकली इथे गॅप तयार झाला आहे, म्हणजे याच्यासाठी हा एक सप्लाय झोन जो आहे तो होतोय. इकडे हा आपल्यासाठी डिमँड झोन तयार होताना दिसतोय. तर ह्या डेली स्केलच्या हिशोबाने आपल्याला हा डिमांड आहे आणि हा सप्लाय झोन तिथं तयार झालेला आहे, म्हणजे पुरवठावाला भाग जो आहे तो तयार झालेला आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात येते. तर ह्यामध्ये काय, ज्यावेळेस किंमत त्या डिमांड झोनवाल्याला इथं दिसते त्यावेळेस तो काय करतोय, खरेदी करतोय. आणि ज्यावेळेस किंमत ॲटोमॅटिकली हा एक न्यू झोन जो आहे तो जनरेट होताना दिसतोय आणि त्या न्यू झोनमध्ये ज्यावेळेस किंमत जाऊ राहिली आहे, ज्याला आता आपण म्हणू शकतो न्यू झोन, न्यू झोनमध्ये इथं काय होऊ राहिलं आहे, तिथं पुरवठादार किंवा नवीन सप्लायर जो आहे तो माल जास्त प्रमाणात सप्लाय करू राहिला आणि त्याच्यामुळं किंमत पुन्हा पुन्हा खाली येण्याचा जे आहे तिथं प्रयत्न आपल्याला करताना ते दिसू राहिले. परंतु हा जर न्यू झोन जर तिथं जर वॉशआउट जर झाला तर ॲटोमॅटिकली एक ट्रेंडिंग मूव जे आहे तर ह्या मेन सप्लाय झोनकडे, मेन पुरवठा झोनकडे आपल्याला तिथं जाताना दिसू शकते. हे डेली टाईम फ्रेमच्या चार्टला बघून, या गोष्टीला बघून आपल्याला इथं लक्षात येऊ राहिली. म्हणजेच याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे किंमत ओपन होते, ह्या लोकड जाते आणि तिकडनं रिकव्हरी करते, पुन्हा किंमत इथे ओपन होते, इथं ओपन होते, तिकडनं याच्याकडे जाते, पुन्हा खाली येते, पुन्हा रिकव्हरी करते. म्हणजे किमतीचा जो कल इथं जो तयार होऊ राहिला, हा जो लो होता त्यानंतर पुन्हा हा लो होताना दिसला आणि आता पुन्हा एक हायर लोच्या सिक्वेन्समध्ये बघा तुम्ही इथं व्यवस्थितरित्या जर बघितलं किमतीला तर तुम्हाला इथं लक्षात येऊन जाईल हा जो डिमांड झोन जो आहे याचा इक्वल लो आपल्याला होताना दिसला. परंतु आता जर पुढे पाठीमागील दोन सेशन दोन दिवसाचं जर बघितलं तर त्याचा जो सिक्वेन्स जो आहे तो हायर लोच्या हिशोबाने जाताना आपल्याला दिसतोय. जसं मी सांगितलं मेन पुरवठा झोन जो आहे तो ऑलमोस्ट या कॅन्डलच्या हाय आणि क्लोजच्या आसपास आपल्याला होताना दिसतोय आणि इन बिटवीन इथं पूर्वी एक न्यू झोन आपल्याला बनताना दिसला होता आणि त्याच्या आसपासच काल आणि आज तिथून सप्लाय आपल्याला होताना दिसला, परंतु किंमत पुन्हा त्या झोनच्या आसपास जाताना आपल्याला तिथं दिसत आहे. तर ॲटोमॅटिकली ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मग याच्यामधनं आपल्याला ही गोष्ट जी आयडिया येऊन जाते की किंमत जी आहे त्या टाईम फ्रेमच्या हिशोबाने कन्सिडर करते आणि जर आपण इथं व्यवस्थितरित्या त्या ट्रेंडला जर रेकग्नाईज जर करायचं जर झालं तर इथे जर आपण त्या ट्रेंड लाईनचा जर विनियोग उपयोग जर व्यवस्थितरित्या जर केला तर ॲटमोस्ट ऑलमोस्ट जी किंमत जी आहे त्या ट्रेंड लाईन ब्रेकआउटसाठी तयार होताना आपल्याला दिसते. परंतु तयार होताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर, इथं जर तुम्ही हा जर ट्रेंड जर बघितला तर हा पर्टिक्युलर स्ट्रक्चरसाठी तो हाय होताना दिसतोय, हा एक जनरली लो होताना दिसतोय, त्यानंतर हा लोअर हाय ज्याला एल एच मी म्हणतोय इथं लोअर लो होताना दिसतोय, अगेन इथे एक लोअर हाय होताना दिसतोय, अगेन इथं लोअर लो होतोय आणि अगेन एक इक्वल लो आपल्याला होताना दिसतोय. म्हणजे इथे जो आहे तो किमतीमध्ये बदलाव चेंज होताना आपल्याला बनताना दिसतोय आणि त्यामुळं आपल्याला ह्या झोनच्या सप्लाईजकडे जे आहे ते लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी किमतीने त्याच्या अगोदरच इथे इथे जे आहे एक सप्लाय त्याला बसलेला आहे, जो की एक न्यू झोन आपल्या डेफिनेशननुसार न्यू झोन बनताना आपल्याला दिसतोय चार आवरच्या टाईम फ्रेममध्ये. म्हणजे याच्याकडे आपलं लक्ष असणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर आहे. आणि ह्यामध्ये जो चेंज इन ट्रेंड जो बदलाव जो होणार आहे ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास ज्यावेळेस ब्रेकआउट आपल्याला होताना दिसेल त्याच्यानंतर तिथं एक चांगल्या पद्धतीचा मोमेंटम होताना दिसेल. तत्पूर्वी आपल्यासाठी गोष्ट ही लक्षात ठेवलं पाहिजे की इथे स्ट्रक्चर जे आहे ते चेंज क्रिएट करताना आपल्याला दिसू राहिलं आणि ही गोष्ट आपण इथे समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर इथं क्रिएट होताना दिसतोय. हे तर झालं चार तासाचं. याला आपण घेऊन जाऊया एक तासामध्ये, म्हणजे तिकडनं आपल्याला स्ट्रक्चरमध्ये काय बदलाव, काय चेंजेस होत आहेत त्याच्याबद्दल आपल्याला व्यवस्थितरित्या आयडिया येऊन जाईल. तर तिथं जर तुम्ही जर बघितलात तर ॲटोमॅटिकली किंमत जी आहे इथे मधल्या झोनला रिजेक्ट होताना दिसते आणि याला मी इकडे लेफ्ट हँड साईडला इन्क्रीज करतो. ओके, तर लेफ्ट हँड साईडला जर आपण ह्या डेलीच्या हिशोबाने जर आवरलीच्या हिशोबाने जर आपण एक्सटेंड जर केलं आणि तिथेच का बरं रिजेक्शन झालं याचं जर उदाहरण बघायचं जर झालं तर ॲटोमॅटिकली आपल्याला लक्षात येऊन जाईल. लास्ट टाईम जे आहे किंमत ह्या झोनच्या आसपास ज्यावेळेस क्लोज झाली ती नेक्स्ट डेला डायरेक्टली गॅप डाऊन आपल्याला करताना दिसली ती ओपन is equal to लोचं consideration करत बसली ती. म्हणजे हा एक सेलरचा पॉ पॅराडाईज होता आणि त्या सेलरच्या पॅराडाईजला ज्यावेळेस किमतीने इथे टॅप केलं तर ॲटोमॅटिकली ऑलमोस्ट माझ्या माहितीप्रमाणे त्याच इक्वल झोनलापासनं जे ती बाईंग आपल्याला येताना दिसले. म्हणजे ही एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, ती बाईंग काय येते, कशा पद्धतीने येते याच्याबद्दलची आयडिया जी येते अशा माध्यमातून जे आहे ते आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणून ह्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही इथं जर बघितलं तर फर्स्ट कॅ आवरचा लो झाल्यानंतर पुन्हा कमबॅक केलं, पुन्हा फॉल केला आणि पुन्हा कमबॅक जो आहे प्राईसचा आपल्याला होताना दिसला. म्हणून ह्या ज्या लेवल ज्या आहेत, हे जे गॅप जे आहेत जे क्रिएट होतात ते साध्यासुद्धा पद्धतीने होत नाही मित्रांनो. त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण मीमांसा जी येते असते वेळोवेळी आणि त्याकडे आपण लक्ष असणं हे गरजेचं आहे. तर तुम्ही आयडियली बघू शकता की कशा एक्झॅक्टली पद्धतीने जी किंमत होताना दिसली. आणि ह्या कॅन्डलचा जर लो जर आपण जर इथं मार्कआउट जर केला आणि त्याला जर आपण ह्या बाजूला जर वाढवलात तर तुम्हाला इथं लक्षात येऊन जाईल हा एक न्यू झोन आहे की जो की इथे बॉटमला त्याचा एक डिमँड झोन इथं तर होताच होता, परंतु तो बॉटमचा झोन झाल्यानंतर हा पर्टिक्युलर तिथं एक न्यू झोन होताना दिसला आणि तो न्यू झोन काय आहे, नवीन डिमँड झोन क्रिएट करताना दिसतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला रेंज करते वरच्या बाजूला एकावन्न हजारची लेवल जी आहे ती एक सेलरचा पॉईंट आहे, सेलरचा पॅराडाईजवाला पॉईंट आहे आणि खालच्या बाजूला जर किंमत त्यांना पन्नास हजार चारशेच्या आसपास बनताना दिसते तर तिथे खरेदी किंवा बायर जे आहे ते खरेदी करण्यासाठी तिथं तयार होताना आपल्याला दिसत आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण हे पर्स्पेक्टिव्ह जर आपण आयडिया लक्षात आली, रेंज लक्षात आली, ॲटोमॅटिकली आपल्याला काय करायचं आहे त्याकडे आपलं लक्ष जे आहे ते व्यवस्थितरित्या कन्सिडरेबली राहतं. म्हणून ह्यावरती आपल्या एंट्रीज आणि एक्झिट जे आहे ते होताना दिसतात. आणि याच्यात जर मला एंट्रीज जर आणखी लोअर टाईम फ्रेममध्ये जायचं तर फिफ्टीन मिनिटच्या हिशोबाने मी त्याचा उपयोग जो आहे तो व्यवस्थितरित्या करताना तिथं दिसू शकतो. जर तुम्ही आजच्या टाईम फ्रेमसाठी आजच्या दिवसभरामध्ये मी बँक निफ्टीमध्ये काय करायला हवं होतं ते जर बघायचं जर झालं तर ॲटोमॅटिकली ही फर्स्ट फिफ्टीन मिनिटची कॅन्डल होती जी की इथे ओपन झाल्यानंतर तो ऑलमोस्ट प्रिव्हियस डेच्या याच्या आसपास जो आहे तो हाय क्रिएट करताना दिसला, परंतु तिथं सस्टेन न झाल्यामुळं ते एक वन सायडेड फॉल झाला आणि ऑलमोस्ट ह्या पर्टिक्युलर न्यू डिमांड झोनमध्ये किंमत जी आहे ती आपल्याला एंटर होताना दिसली आणि त्या न्यू डिमांड झोनला किमतीने ज्यावेळेस टॅप इन केलं त्यानंतर आपण बघू शकता एक चांगल्या पद्धतीचा बाउन्स, क्वालिटीवाला बाउन्स जो आहे तो तयार झाला. नंतर एक D P S L hunting झाल्यानंतर एक स्ट्रॉंग जर्क जो आहे तो वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसला आणि त्यानंतर पुन्हा एकदा खालच्या बाजूला जी ती किंमत जाऊन त्या डिमँड झोनमध्ये इथे बघा पहिल्यांदा इथे खरेदी झाली, दुसऱ्या वेळेस एक्झॅक्टली त्याच्या खाली मॅनिप्युलेशनद्वारे जे आहे ती किंमत ती खरेदी करताना आपल्याला तिथे दिसली आणि तिसऱ्या वेळेस जर तुम्ही बघितलं तर इथं पुन्हा एकदा खरेदी करत लास्ट जो लेग जो झाला तो अतिशय जबरदस्त पद्धतीने झाला आणि त्या लेगच्या माध्यमातून आपल्याला ही गोष्ट जी ती क्रिएट करताना दिसली. म्हणून ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. फक्त आणि फक्त पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती मी फक्त ट्रेड करतो आणि तेवढ्याच गोष्टीवरती करतो, तर ती चुकी करू नका. कुणाला तुम्ही कुणाकडनं ती गोष्ट जर शिकले असाल तर ॲटोमॅटिकली ती बघा. परंतु हायर टाईम फ्रेमचं म्हणणं काय आहे, हायर टाईम फ्रेमवरती काय गोष्ट होऊ राहिली आहे ह्याकडं आपलं लक्ष असणं गरजेचं आहे, कारण त्या हायर टाईम फ्रेमच्या माध्यमातून आपल्याला व्यवस्थितरित्या गोष्टींची जी झलक जी आहे, आयडिया जी ती येऊन जाते. त्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस ह्या डिमँड झोनच्या आसपास तुम्हाला किंमत येताना दिसते तुम्हाला तुमची ऑर्डर जी आहे ती लावून ठेवायची. त्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं की प्राईस ॲक्शनच्या हिशोबाने हा एक एस एल जो आहे तो तिथं होऊ शकतो दोनशे पॉईंटचा आणि टार्गेट जो आहे जिकडे किंमत ओपन झाली किंबहुना झोन अपोजिंग झोन जो आहे तो तुम्ही तो तिथं जो आहे तो टार्गेटच्या हिशोबाने तिथं लावू शकता आणि त्याच्यासाठी तो एक दिवसामध्ये होईल, दोन दिवसामध्ये होईल, तेवढा थांबण्याचा संयम जो आहे तो लक्षात ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जर तुम्ही तिथं संयम जर ठेवत असाल तर आणि तरच तुमच्याकडनं तिथे काहीतरी आउटपुट, काहीतरी आउटकम जे आहे ते होताना दिसू शकतात. आणि ह्या न्यू डिमँड झोनकडे आपण आयडिया येणं पण गरजेचं आहे. त्याबरोबरच एक ट्रेंड लाईनचा पण ब्रेकआउट जो आहे तो आपल्याला इकडे जनरेट होताना दिसला. इथे एक रिजेक्शन झालं ते ट्रेंड लाईनचं, बट लॅटर डे नंतर काय झालं, तिथे एक चांगल्या पद्धतीचा आपल्याला ब्रेकआउट होताना दिसला आणि त्यामध्ये एक कन्सल एक सॉलिड कॅन्डल जे आहे त्यात जनरेट आपल्याला होताना तिथे दिसलेले आहेत. आणि म्हणून लोएस्ट टाईम फ्रेम तुम्ही घ्या, परंतु तुमच्या एंट्रीसाठी घ्या. तत्पूर्वी तो स्ट्रक्चर नेमकं काय म्हणतोय, त्या स्ट्रक्चरमध्ये नेमकं काय आहे ह्या गोष्टींकडे लक्ष देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आयडियली जनरली प्रत्येकाचं म्हणणं हेच असेल की बॉस इथून आता सेलिंग झालेली आहे, इथेसुद्धा सेलिंग झाली होती, इथेसुद्धा सेलिंग झाली होती आणि तशाच पद्धतीची सेलिंग जी आहे ती ॲटोमॅटिकली ह्या झोनच्या आसपाससुद्धा ह्या रेड कॅन्डलला बघून, ह्या दोन तासाच्या टाईम फ्रेमच्या कॅन्डलला बघून आपल्याला बनताना दिसू शकेल. कारण इथं जर हा सेलर जर स्ट्रॉंगर होता तो दुसऱ्या वेळेस थोडासा कमी स्ट्रॉंगर राहणार आहे हा सेलर, तिसऱ्या वेळेस आणखीन कमजोर होणार आहे, चौथ्या वेळेस तो आणखीन थोडासा प्रयत्न करणार आहे, पाचव्या वेळेस आणखीन कमजोर होणार आहे, सहाव्या वेळेस तो आणखीन कमजोर झालेला असणार आहे. त्यामुळेच त्या दिशेमध्ये मार्केट जाईल असं नाही आहे. तो मार्केटचं स्ट्रक्चर जे एक नवीन न्यू झोन तिथं तो क्रिएट करताना दिसेल, त्याच्यामधला हा न्यू सप्लाय झोन आपल्याला बनताना दिसतोय, क्रिएट होताना दिसतोय. आणि तो न्यू सप्लाय झोन जर तिथं तयार होतोय, हा एक न्यू डिमँड झोन जर होतोय आणि जर यदा कदाचित जर तुम्हाला उद्या ह्या झोनच्या आसपास जर किंमत दिसते, automatically price action lower time फ्रेममध्ये, जसं की पंधरा मिनटामध्ये बघा, पाच मिनटामध्ये बघा, आणि तुम्हाला तिथं कशा पद्धतीने कंपाईल करता येईल तुमच्या एंट्री ह्या झोनच्या आसपास जी ती व्हॅल्यू बाईंग होऊ राहिली आहे आणि ह्या व्हॅल्यू बाईंगला तुम्ही कशा पद्धतीने टॅकल करू राहिले ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. ॲटोमॅटिकली हे व्हिडिओचा उद्देश हाच आहे मित्रांनो की किंमत वरती जायला लागली म्हणून खरेदी करणं नाही आहे. तत्पूर्वी ती रेल्वे, ती ट्रेन निघायच्या अगोदर तुम्हाला त्यामध्ये बसायचं आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आज आयडेंटिफाय करून ठेवायचं आहे की हा एक सेलरचा झोन आहे, या झोनच्या आसपास सेलर जे आहे ते ख विक्री करण्यासाठी तयार आहेत आणि जर किंमत तुम्हाला ह्या झोनच्या आसपास बनताना दिसते, हा खरेदीदारांचा हा झोन आहे, ह्या खरेदीदारांच्या झोनच्या आसपास तुम्हाला खरेदी करणं आहे. ह्यामध्ये जर तुम्ही खरेदी करताय, तुम्हाला मित्र जो असणार आहे तो स्टॉप लॉस असणार आहे की जो व्यवस्थितरित्या तुम्ही युटिलाइज करताय. जर तुम्ही विक्री करू राहिले त्याच्यावरती तुम्ही तुमचा जो आहे तो stop loss depending on higher time frame analysis तुम्ही तिथं प्लेस करताना दिसणार आहात. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर आपण इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण आयडिया ही आहे की रँडमली मी फक्त पंधरा मिनटाच्या हिशोबाने कुठलं तरी एक गोष्ट मी बघतोय आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने काहीतरी पॅटर्न होतं, हे गोष्ट होते, नक्कीच नाही मित्रांनो. तुम्ही जर पंधरा मिनटाच्या हिशोबाने बघाल तर इथं बघा मार्केट गॅपअप झालं होतं, पहिले सोल्ड इंटू झालं आणि एक स्ट्रॉंगर रॅली केली. नेक्स्ट डेला पण एक गॅपअप झालं, सोल्ड इंटू झालं, साईडवेज झालं आणि नेक्स्ट डेला एक रॅली करताना दिसलं. आज जर तुम्ही बघितलं तर पहिला जो हाफ होता तो एक साईड एक डाऊन साईडेड होता आणि त्याचा ब्रेकआउट करताना आपल्याला दिसलं. तर याचा अर्थ असा आहे की उद्या जर मार्केट मला एकावन्न हजार ते एकावन्न हजार शं दोनशेच्या रेंजमध्ये आपल्याला बनताना दिसतंय आणि ते टिकू नाही राहिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की जर ते कन्सॉलिडेट करू राहिले तर ॲटोमॅटिकली ह्या रेंजला तो रिस्पेक्ट करताना दिसेल आणि इथल्या ज्या सेलिंग ज्या आहेत त्या अतिशय शार्प पद्धतीच्या सेलिंग ज्या आहेत त्या आपल्याला जनरली होताना दिसेल. म्हणून ह्या गोष्टींचा उपयोग आपण करणं गरजेचं आहे. म्हणून ह्या व्हिडिओचा हा दुसरा पार्ट होता, हा पार्ट टू होता. त्या दोन्हींना मी मर्ज करून जो आहे एक व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी प्लेस करतो. मी पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओज मी ऑलरेडी बनवून ठेवलेले आहेत. मराठी stock market व्हिडिओ प्लेलिस्टच्या माध्यमातून तुम्ही ते बघू शकता, ते समजू शकता. फक्त आणि फक्त पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमच्या हिशोबाने मी ट्रेड करतोय, स्टडी करतोय, अशी चुकी करू नका. हायर टाईम फ्रेमला महत्त्व द्या, वेटेज द्या. त्याच्यामधला जो जो कस आहे त्याच्यामधला जो उपयोग जो आहे तो समजण्याचा प्रयत्न करा. आता ह्या चार तासाच्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला कळतोय हा एक डिमँडवाला झोन आहे जो की पुराणावाला आहे. हा एक नवीन डिमँड झोन इथं क्रिएट होताना दिसतोय आणि हा एक न्यू सप्लाय झोन होताना दिसतोय. त्यावरती जर सप्लाय झोन जर बघायचं जर झाला तर तो सप्लाय झोन जो आहे तो एकावन्न हजार आठशेच्या आसपास आपल्याला इथं बनताना दिसतोय. म्हणून या टेरिटरीजकडे जे आहे ते लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला व्यवस्थितरित्या अंडरस्टँडिंग येऊ शकते की ह्या झोनच्या आसपास मला नेमकं काय करायचं. कारण ह्या झोनच्या आसपास जर किंमत सेलरच्या कंट्रोलमध्ये आली तर तो सेल करण्याचाच प्रयत्न करणार आहे. जर किंमत उद्या येईल किंबहुना ह्या झोनला क्रॅच करून या झोनच्या आसपास येऊ राहिली तर तो खरेदी बायर जो आहे तो खरेदी करण्याचाच प्रयत्न करणार आहे. ह्या हिशोबाने जे आहे ते मार्केटचं मोमेंटम जे आहे ते क्रिएट होताना दिसू शकतं. अचानक असं नाही आहे की ॲटोमॅटिकली मार्केट असंही फॉल करेल. हां, कोविडच्या वेळेस जे आहे ते मार्केट फॉल केलेलं, कुठला मोठा मेजर इव्हेंट झाला, वॉर झाला, त्या केसमध्ये होऊ शकतं. न्यूज ड्रिवन ज्यावेळेस मार्केट असणार आहे त्यावेळेस ती गोष्ट होणार आहे. परंतु हे मार्केट जे आहे एक लेवल टू लेवलच्या हिशोबाने वर्कआउट होणार आहे आणि त्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाचा टूल जो आहे तो रिस्क रिवॉर्ड तुमचा तिथं फिट होतो आहे का, तो बसतो आहे का, याच्याकडे आयडिया लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याकरता आपण ह्या चॅनलवरती हे मराठीमध्ये आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवू राहिलो आहे. ते व्हिडिओज बघा, असं रँडमनेस करू नका, स्टार्ट टू एंड बघा आणि त्यानंतर स्वतः त्याच्यावरती प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस जी आहे ती प्रॅक्टिस करा, तर आणि तरच याच्यामधनं तुम्हाला काहीतरी आउटकम भेटू शकतो. प्रॅक्टिस केल्याबरोबर ती लगेच येईल असं नाही आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचा अनुभव जो आहे तो ॲड करणंही गरजेचं आहे, कारण तो अनुभव जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा गुरु तुमच्यासाठी मार्केटच्या जर्नीमध्ये राहणार आहे. आणि ॲटोमॅटिकली ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करताय, कमी प्रमाणामध्ये सुरुवात करा, कमी कॅपिटलमध्ये सुरुवात करा. त्याच्यामध्ये काय तुम्हाला बरोबरचे अनुभव येतात, चुकीचे अनुभव येतात, त्याबद्दलची आयडिया जी आहे ती लक्षात घ्या व्यवस्थितरित्या, कारण ते आणि तेच तुमच्यासाठी एकदम परफेक्ट वेने, परफेक्ट बेसिसवरती काम होताना आपल्याला दिसणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारांबरोबर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून आम्हाला वाढण्यास मदत करा. धन्यवाद.